आज आपण वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. यामधील मोस्ट ऑफ क्वेश्चन्स यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की येणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी त्याचबरोबर वनसेवक भरतीसाठी सुद्धा हा व्हिडिओ आणि हे क्वेश्चन तुम्हाला महत्त्वाचे असणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. प्रश्न आहे, भारताची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? भारताची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? याचं उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हवेमध्ये सर्वाधिक प्रमाणात कोणता वायू असतो? हवेमध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये नायट्रोजन हा वायू असतो. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर कमेंट करा, त्यामुळे तुमचा सराव होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, ग्रीन हाऊस इफेक्टमुळे पृथ्वीवर काय होते? ग्रीन हाऊस इफेक्टमुळे पृथ्वीवर तापमान वाढते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? याचं उत्तर आहे थार वाळवंट. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपट क्षेत्रामध्ये दिला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोणत्या ठिकाणी आहे? बुलंद दरवाजा कोणत्या ठिकाणी आहे? याचं आन्सर आहे फतेपूर सिक्री. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. फतेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय फळ कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन सी चा मुख्य स्रोत काय आहे? व्हिटॅमिन सी चा मुख्य स्रोत हा संत्रे आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया, सर्वात मोठे हाडे असलेला अवयव कोणता आहे? सर्वात मोठं हाड जे आहे ते जांघेचं हाड आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. यालाच फिमर असं म्हटलं जातं. फिमर हे शरीरामधील सर्वात मोठे हाड आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 22 एप्रिल. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. यालाच आपण वसुंधरा दिन सुद्धा असं म्हणतो. वसुंधरा दिन कधी साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह ज्युपिटर म्हणजेच गुरु ग्रह हा सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय उद्यानमध्ये कोणते कार्य होते? राष्ट्रीय उद्यान जे आहेत ते कशासाठी असतात, त्याचं मुख्य काम काय आहे? याचं उत्तर आहे वन्यजीव संरक्षण. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, DNAचे संपूर्ण अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड म्हणजेच DNA. पुढचा प्रश्न, भारताचा महोबा कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. पर्याय क्रमांक ए याचं आन्सर होईल. पुढील प्रश्न आहे, गंगा नदीचा उगम कोठे होतो? गंगा नदीचा उगम गंगोत्री येथे होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हत्ती महोत्सव कोणत्या शहरात साजरा केला जातो? हत्ती महोत्सव हा जयपूरमध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, ऑप्टिकल फायबर कशासाठी वापरले जातात? हे दळणवळणासाठी वापरले जातात. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. ताजमहल कोणत्या प्रकारच्या संगमरवरी दगडाने बांधले आहे? उत्तर आहे पांढरा संगमरवर. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉन या कणाचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध थॉम्सन यांनी लावलेला आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, सेन्सेक्स कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सेन्सेक्स हे शेअर बाजाराशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे स्थित आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे स्थित आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, केरळ राज्याचा प्राचीन नृत्य प्रकार कोणता आहे? केरळ राज्याचा प्राचीन नृत्य प्रकार हा मोहिनी अट्टम आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रगीत कोणत्या कवीने लिहिले आहे? राष्ट्रगीत हे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, खेकड्याचे रक्त कोणत्या रंगाचे असते? याचं उत्तर आहे निळा. निळ्या रंगाचे रक्त हे खेकड्याचे असते.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेमध्ये प्रथम विद्युतीकरण कोणत्या मार्गावर झाले? उत्तर आहे मुंबई ते पुणे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. आज आपण एकूण 25 क्वेश्चन पाहिलेले आहेत. यापुढील प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि यापूर्वीचे जर तुम्ही प्रश्न पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. सर्वच्या सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची PDF मिळणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.